नमस्कार. तुम्ही जेव्हा पण ट्रिपला जातात तेव्हा तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टी फॉलो करायला पाहिजे ह्या गोष्टींवरचं आजचं सेशन आहे. बऱ्याच महिलांनी मला ह्या गोष्टीची मागणी केली की मॅम यावर सेशन घ्या. बऱ्याच महिला ट्रिपला जातात, कोणी एक दिवसाच्या ट्रिपसाठी जात आहे, कोणी दोन दिवसासाठी, तर कोणी आठ दिवसासाठी, तर कोणी दहा दिवसांसाठी ट्रिपला जाते. या ट्रिपमध्ये नेमक्या आपल्याला कुठल्या गोष्टींच्या टिप्स घेणं गरजेचं आहे ते आज तुम्हाला सांगते. सर्वप्रथम ट्रिप्सला जाताना तुमचे ड्रेस सिलेक्ट करा. ड्रेस सिलेक्शन म्हणजे नेमकं काय आहे, तुम्ही जात कुठे आहात ते पहिले सगळ्यांनी बघा. जर तुम्ही बर्फाच्या ठिकाणी जात आहात तर तुम्हाला सगळे आणि सगळे ड्रेसेस हे डार्क कलरचेच घ्यायचे आहेत, कारण की तिथे बर्फ हा पूर्ण पांढरा असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला डार्क ड्रेसची गरज असणार आहे. जसं की मेहरून कलर झाला, बॉटल डार्क ग्रीन कलर झाला, ब्लॅक कलर झाला, हे कलर तुम्हाला स्नो ठिकाणी खूप जास्त कामात येतात. पण तसेच जर का तुम्ही दुसऱ्या ठिकाणी जात आहात, म्हणजे जर का तुम्ही राजस्थानसारख्या ट्रिपला जाणार असाल तर तुम्हाला तिथे लाईट कलरचे कपडे घालायचे असतात, अगदी आणि अगदी लाईट कलरचे कपडे, जसे की तुम्हाला व्हाईट कलरचे कपडे घालायचे, पीच कलरचा ड्रेस घालायचा आहे, बेबी पिंक कलरचे ड्रेस घालायचे आहेत. हे तुमच्यावर अतिशय सुंदर दिसतील. ऑरेंज कलर अगदी सुंदर दिसतो. ऑरेंज कलर ट्रिपमध्ये घ्यायला अजिबात विसरू नका. ऑरेंज कलर हा स्नोला पण चालतो, ऑरेंज कलर हा फोटोत सुंदर येतो, ऑरेंज कलर हा राजस्थानला चालतो, देवा ठिकाणी चालतो. ऑरेंज कलर हा सगळ्या क्लायमेट्सला चालतो, सगळ्या ठिकाणांना, स्पॉट्सला पण चालतो. ऑरेंज कलर याच्यावरचे फोटो हे अतिशय सुंदर येत असतात. म्हणून जर तुम्ही ट्रिपला जाणार असाल तर तुम्ही ऑरेंज कलरचा ड्रेस घ्यायला अजिबात आणि अजिबात विसरू नका. ड्रेस सिलेक्शन कसं करायला हवं, त्याचबरोबर तब आपल्या स्किनची काळजी कशी घ्यायला हवी. स्किनच्या काळजीमध्ये खूप महिलांचा हा प्रॉब्लेम आहे की बऱ्याच महिलांना सकाळी सकाळी खूप फ्रेश असतात जेव्हा ते निघतात तेव्हा हॉटेलमधून म्हणा किंवा कुठून दुसऱ्या स्पॉटवर जायला जेव्हा निघतात अगदी सुंदर तयारी करतात आणि अगदी सुंदर ते दिसत असतात. पण तीच गोष्ट जेव्हा आपण बघायला जातो तर त्या महिलांना थोड्या वेळाने पूर्ण त्यांचा चेहरा काळवंडलेला असतो, त्यांची जी स्किन असते ती पूर्ण डल झालेली असते, त्यांचा चेहरा उतरलेला असतो आणि अगदी धूळ बसलेली असते. याचं कारण असं असते की डिहायड्रेशन हा सर्वात पहिला इश्यू आहे. डिहायड्रेशनसाठी तुम्हाला जेल लावणं जास्त गरजेचं असते जेव्हा पण तुम्ही बाहेर जात असतात तेव्हा. जेल कुठलं लावायला हवं तेव्हा एस पी एफ हे जेल फॉर्ममध्ये लावायला पाहिजे. बाहेर गेल्यावर तुम्हाला एक स्पेशल एस पी एफ निवडणं खूप जास्त गरजेचं आहे तुमच्या स्किन टाईपनुसार, ज्यामध्ये तुम्हाला जेल बेस निवडणं अति जास्त गरजेचं आहे. जर तुम्ही बाहेर जात असाल, जेल तुमच्या स्किनवर धूळ बसू देत नाही आणि तुम्हाला टॅनिंग होऊ देत नाही. पावडर खूप व्यवस्थित निवडा आणि लावा. जर तुम्ही बाहेर जात आहात, ट्रिपवर आहात तर तुम्ही ट्रान्सल्युशन पावडर लावा, कारण की ट्रान्सल्युशन पावडर ही तुमच्या चेहऱ्याला खूप जास्त फ्रेश ठेवते, धुळीपासून वाचवते.
तुमचा चेहरा डल दिसत नाही. सॅटिन स्प्रे, तुमच्या चेहऱ्यावर मेकअपचे वेगळे वेगळे स्प्रे करणं तुम्हाला खूप जास्त गरजेचं आहे, कारण की त्यामुळे तुमचा चेहरा दिवसभर इतका छान शाईन करतो. असे सुंदर सुंदर शायनिंगवाले स्प्रे आलेले आहेत मार्केटमध्ये, तुम्ही जर बघाल, आणि अगदी स्वस्त किमतीत आलेले आहेत. मेन म्हणजे त्याची किंमत पण खूप जास्त नसते. जर हे सॅटिंग स्प्रे तुम्ही सोबत ठेवले तर तुम्ही लक्ष द्याल की तुम्ही जेव्हा आपण सॅटिंग स्प्रे करतात तेव्हा दिवसभर तुम्ही खूप कॉन्फिडंट फील करता, तुमची स्किन अजिबात डल परत पडत नसते. अशा खूप सारे सॅटिंग स्प्रे झाले, ब्युटी प्रोडक्ट झाले, मेकअप टिप्स झाल्या, हे मी तुमच्यासाठी उद्याच्या कोर्समध्ये घेऊन येत आहे. उद्याचा कोर्स आहे ट्रिप स्पेशल कोर्स. यामध्ये मी नेमकं काय शिकवणार आहे, ट्रिपला जाताना एक दिवसाची ट्रिप असू देत, दहा दिवसाची असू देत, पंधरा दिवसाची असू देत, मी सगळ्या ट्रिपबद्दल माहिती देणार आहे. ट्रिपला जाताना ड्रेसेस कसे निवडायचे, ड्रेसेसचे रंग कसे निवडायचे, ड्रेसेसच्या खाली घालण्याचे कपडे कुठले असावे जेणेकरून तुमचा ड्रेस हा बाहेरून अगदी परफेक्ट आणि फिटिंग दिसणार आहे, इरिटेट न होणारे तुम्हाला गारमेंट्स न घालण्यासाठी आणखीन कुठले ऑप्शन्स आहेत, याचबरोबर तुमचे ड्रेस सिलेक्शन्स, ड्रेसचे पॅटर्न्स कसे असायला हवे, दुसरी गोष्ट तुमचे स्किन केअर रुटीन कसं असायला हवं, कुठल्या प्रोडक्ट कुठल्या कंपनीचे प्रोडक्ट वापरावे हे सुद्धा मी तुम्हाला सांगेल. स्वस्तात स्वस्त येणारे सेटिंग स्प्रे कसे असायला हवे, हेअर केअर कशी करायची आहे. बाहेर गेल्यावर खूप महिलांचे केस आहे ना हे खूप असे फ्रीझी होतात, खूप कोरडे पडतात, नाही तर खूप तेलकट पडतात. तर आपल्याला हेअर्ससाठी कुठले असे सिरम आहेत जे अगदी स्वस्तात मस्त मिळतात आणि ते तुमच्या केसांना छान ठेवतात आणि ते अप्लाय कसे करायचे, ॲक्सेसरीजबद्दल माहिती दिली जाणार, गॉगलबद्दल माहिती दिली जाणार, स्वस्त गॉगल कसे मिळवू शकतो जे खूप ॲट्रॅक्टिव्ह आणि सेलिब्रिटीसारखे दिसणारे असतील, बॅग्स कशा निवडायच्या आहेत, पर्स कशा निवडायच्या आहेत, या सगळ्यांची माहिती तुम्हाला फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहे. हे सेशन आहे मंगळ मंगळवारी दुपारी दीड वाजता हे सेशन असणार आहे. लाईव्ह लेक्चर आहे आणि याचा रेकॉर्डेडसुद्धा मिळणार आहे. फी फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपये आहे. तर तुम्ही पण जर ट्रिपला जात असाल तर हे सेशन करायला अजिबात आणि अजिबात विसरू नका. Thank you.